नमस्कार, पुन्हा एकदा आपलं माहिती घर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जी काय स्कीम बघत नाही आहे, तर सध्या जी काही MHADAची लॉटरी चालू आहे, जे MHADAने पुणे महामंडळासाठी जी काही लॉटरी काढलेली आहे, 4186 घरांची भव्य सोडत जी काही आहे, त्या व्यतिरिक्त सध्या जी काही चुकीची किंवा फेक माहिती काही चॅनलवर प्रसारित होत आहे, त्याबद्दल MHADAने क्लेरिफिकेशन दिलेलं आहे की आपण जर बघितलं तर काही जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून Fake News दाखवल्या जात आहे की MHADA Pune lottery 2025 affordable homes from Rs 20 lakh in Wakad and Hinjawadi. पुणेकरांना घराचं स्वप्न पूर्ण करण्याची मोठी संधी, 90 लाखाचं घर मिळणार फक्त 28 लाखात, अशा प्रकारच्या ज्या काही आहे Fake News प्रसारित होत होत्या, त्यावर MHADAने क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे. आपण जर बघितलं तर हे MHADA ऑफिशियलचं स्टेटमेंट आहे की सोशल मीडिया वर MHADAच्या नावाने पुणे शहरातील सदनिका विक्री सोडतीसंबंधी काही दिशाभूल करणाऱ्या व चुकीच्या बातम्या प्रसारित होत आहेत. नागरिकांना नम्र विनंती आहे की कृपया अशा अफवांवर विश्वास ठेवू नका, भूलथापांना बळी पडू नका. MHADAतर्फे सदनिका विक्रीबाबत नव्याने सोडत जाहीर करण्यात आलेली नाही. म्हणजे जी काही ही आपण बघतोय पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ पुणे जी काही 4186 घरांची सोडत आहे, त्या व्यतिरिक्त MHADAने कुठलीही नवीन जी काही सदनिका विक्री संदर्भात नवीन सोडत काढलेली नाही आहे सध्या तरी पुणे महामंडळासाठी. पण काही सोशल मीडिया अकाउंट्सवरून ह्या प्रकारचे जे काही Fake News आहेत त्या सर्क्युलेट केल्या जात आहे. तर MHADAनेही आपल्याला रिक्वेस्ट केली आहे की MHADAच्या सोडतीबाबत अचूक अधिकृत माहितीसाठी MHADAच्या अधिकृत सोशल मीडिया पेजेसला फॉलो करा आणि जे काही MHADAची ही जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे या जे काही संकेतस्थळ आहे त्या ठिकाणीच आपण जाऊन सत्यता तपासायची आहे. कुठल्याही भूलथापांना बळी पडून आपण MHADAची जी काही सध्या जे काही चुकीच्या पद्धतीनं जे काही लॉटरी संदर्भात सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या काही बातम्या प्रसारित होत आहे त्यावर विश्वास ठेवू नका. आपण आपल्या जे काय आहे MHADAचं अधिकृत वेबसाईट जी आहे ती वेबसाईटच फॉलो करा, त्यावर आपल्याला योग्य ती माहिती बघायला भेटेल. ट्विटर हँडलवर सुद्धा MHADAने त्या रिलेटेड पोस्ट केलेली आहे ती 7 नोव्हेंबरला, म्हणजे याच्या आधी ही चुकीची किंवा फेक माहिती प्रसारित झाली होती की नव्याने वाकड आणि हिंजवडीच्या एरियामध्ये नव्याने MHADAने सोडत काढलेली आहे, अशा प्रकारची चुकीची माहिती प्रसारित झालेली होती. तर त्या संदर्भात MHADAने ही एक सूचना जारी केलेली आहे. तर प्लीज कृपया आपण कुठल्याही सोशल मीडियाच्या पोस्टला किंवा सोशल मीडियावर जे काही गोष्टी सांगितल्या जातात त्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू नका. आपण स्वतःही त्याबद्दल खात्री करा. जे काही MHADAने सांगितलं की त्यांचं जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर आपण जावं आणि तिथे आपण जाऊन चेक करावं की सध्या कोणत्या महामंडळाच्या लॉटरी अवेलेबल आहेत. हे जे काही MHADAचं जे काही पेज आहे या ठिकाणी जाऊन आपण या ठिकाणी ज्या काही लाईव्ह स्कीम आहेत त्या बघायच्या आहेत. आणि पुणे महामंडळाची जर स्कीम असेल अवेलेबल, सध्या तरी अवेलेबल नाही आहे. जी काही अवेलेबल स्कीम आहे MHADAच्या लॉटरीची ती फक्त ही जी काय आहे 4186 घरांची भव्य सोडत आहे. तर विनंती आहे सर्वांना की आपण कुठल्याही प्रकारच्या ज्या अफवांना बळी पडू नका आणि ऑफिशियल वेबसाईटलाच रेफरन्स द्या आणि स्वतःचं ॲनालिसिस करा. कोणत्याही जे काही स्कीमबद्दल जरी माहिती असेल तर त्यालाही आपण बळी न पडता स्वतःचं थोडंसं ॲनालिसिस करा आणि मगच ॲप्लिकेशन करा. Okay, thank you.